नमस्कार, मी Phoolabai Waghmare. मी आज विठ्ठल रुक्मिणीच्या ओव्या बोलणार आहे. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई रुक्मिण बाई बोल, कवा उन्हाळा येईल, कवा उन्हाळा येईल, कवा उन्हाळा येईल, कवा उन्हाळा येईल, दारीव सरपण होईल, दारी सरपण होईल. कवा उन्हाळा येईल, एवढं तुळशी बाईचं दारीव सरपण होईल, दारी सरपण होईल. बाई तुळस बाई बोल, माझ ग होऊ दे सरपण, माझ होऊ दे सरपण, माझ होऊ दे सरपण. ह्या ग सावळ्या विठ्ठलाला देही ग केली म्यारपण, देही केली म्यारपण. माझ होऊ दे तू, माझ होऊ दे सरपण, एवढं तुळशीबाई बोल. बाई ग विठ्ठल देवाईला देही ग केली म्यारपण, देही केली म्यारपण. एवढं रुक्मिण बाई बोल, का ग तुळशी वाटला, का ग तुळशी वाटला, का ग तुळशी वाटला, का ग तुळशी वाटला. तुझ्या बाई मंजुळान पदर ग जरीचा ग फाटला, पदर जरीचा फाटला. का ग तुळशी वाटला, एवढं रुक्मिण बाई बोल, ह्या ग तुझ्या मंजुळान पदर ग जरीचा फाटला, पदर जरीचा ग फाटला.
तवा तुळसबाई बोल, किती ग रुक्मिणी हाटली, किती तू ग रुक्मिणी हाटली, किती रुक्मिणी हाटली, किती रुक्मिणी हाटली, तुझ्या जरीच्या पदरान माझी ग मंजूळ तुटली, माझे मंजूळ ग तुटली, माझी ग मंजूळ तुटली. एवढं तुळशी बाईला हिला ग कुठल माई बापन, हिला ग कुठल माई बापन, हिला कुठल माई बापन, हिला कुठल माई बाप. एवढा वरसला मेघ राजान धरणी ग उगवल रोपण, धरणी उगवल रोपण, धरणी व उगवल रोपण. ऐकल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्या तर नक्की नक्की कमेंट करा.